नवरात्र भक्तांसाठी स्वामींनी घेतले गृहलक्ष्मीचे रूप, अन्नपूर्णा होऊन दर्शन दिले, खाऊही घातले. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी नवरात्रोत्सवास सुरुवात होत आहे. स्वामींच्या अन्नपूर्णा स्वरूपाचे स्मरण पूजन करणे शुभ पुण्य फलदायी मानले गेले आहे. तर जाणून घेऊया. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी सर्व जीवनातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी अतींद्रिय स्मर्तुगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी महाराजांच्या आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात. समस्या अडचणी आल्या, प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामींनी भक्तांसाठी अन्नपूर्णा देवीचे स्वरूप धारण केले. अन्नपूर्णा स्वरूपात केवळ दर्शन दिले नाही तर भाविकांना खाऊही घातले, अशी एक कथा प्रचलित असल्याचे सांगितले जाते. मध्य प्रदेशातील इंदूर येथे एक मठ असून या मठात स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात पूजन केले जाते. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. गुरुवारी नवरात्रोत्सव सुरू होत असल्याने घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी स्वामींची विशेष पूजन, नामस्मरण करणे शुभपुण्य फलदायी मानले गेले आहे. स्वामी समर्थांच्या अन्नपूर्णा स्वरूपाचे स्मरण आणि शक्य असेल तर विशेष पूजन केल्यास केवळ स्वामींचा नाही तर देवी अन्नपूर्णेचाही शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतो, असे सांगितले जाते. स्वामींच्या अन्नपूर्णा स्वरूपाच्या कथेविषयी जाणून घेऊया. स्वामी आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नाहीत. स्वामी कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात, वागण्यात आल्याचे प्रकर्षाने दिसून येते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचे दिसून येते. अनेक कथा, अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधी एकटे पडू देत नसत हेच स्पष्ट होते. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिले अशी एक कथा सांगतात.
खुद्द स्वामी आले म्हटल्यावर फलाहार दिला, पाणी दिले. कोनाळी गावच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे 100 सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली होती. आणखीन काही अंतर थोडे चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फलाहार दिला, पाणी दिले. स्वामींनी फलाहार ग्रहण केला. स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटांसह आलेल्या सेवेकऱ्यांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. स्वामींचा शब्द आणि सेवेकरी आम्रवृक्षाजवळ गेले. श्रीपाद भटांनी मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकऱ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली की आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, अजून ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आला आहे, आता कोणी येईल असे वाटत नाही, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे. प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचा लाभ भाग्य लाभले. वृद्ध सुवासिनीने केलेला स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुवासिनी महिलेस स्वामींकडे येण्याचा आग्रह केला. तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते असे म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिले. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांना जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनी सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्या लोकांचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचा भाग्य लाभले. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहितीच असतील की स्वामी प्रत्येक रूपात, प्रत्येक क्षणात, प्रत्येक प्रसंगात हे सेवेकऱ्याच्या त्यांच्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. जर काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.